स्वरूपानंद स्वामी यांच्या सुकन्या यमुनाताई कुलकर्णी यांच्या प्रेरणेतून कोल्हापुरात ईश सेवा संस्था स्थापन झाली आहे. या संस्थेच्या वतीनं पंचगंगा स्मशानभूमीला 4500 शेणी आणि 27,000 रुपये किमतीचं वूड कटर मशीन भेट देण्यात आलं. पावस इथल्या श्री स्वरूपानंद स्वामी यांच्या सुकन्या यमुनाताई कुलकर्णी यांच्या प्रेरणेनं ईश सेवा संस्थेची स्थापना झाली आहे. या संस्थेच्या माध्यमातून वर्षभरात विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. या संस्थेच्या वतीनं पंचगंगा स्मशानभूमीसाठी 4500 शेणी दान करण्यात आल्या. तसंच स्मशानभूमीतील ओंडके कापण्यासाठी वापरण्यात येणारं 27,000 रुपये किमतीचं मशीन भेट देण्यात आलं. विजेवर चालणारं हे मशीन मोठमोठे ओंडके अगदी 5 मिनिटात देखील कापू शकतं. तसंच हे मशीन कुणालाही हाताळणं सोपं आहे. संस्थेचे प्रसन्न घाणेकर, मानसिंग निकम, अमरेंद्र कामत, अजित चव्हाण, सुशांत हावळे, अनिल मुडेकर यांनी हे मशीन स्मशानभूमीच्या व्यवस्थापकांकडे आज सुपूर्द केलंय.